नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आज आम्ही सीताबर्डी चौकातील व्हेरायटी चौकामध्ये विदर्भ राज्य आंदोलन समितीचे सगळे पदाधिकारी जमलेलो आहोत. जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज तसा महाराष्ट्र दिवस आहे, परंतु आम्ही याचा निषेध करतो आहे सगळे विदर्भवादी. याचं प्रमुख कारण असं आहे की नागपूर करार जो झाला होता त्याच्यामध्ये त्या करारानुसार नागपूरला राजधानी करायचं ठरलेलं होतं आणि आम्हाला सगळ्या विदर्भवासियांना ह्या गोष्टीची अपेक्षा आहे की विदर्भातली रोजगारीचे प्रश्न सुटले पाहिजेत, इथल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संपल्या पाहिजे, खनिज संपत्तीचा वापर इथल्या समृद्धीकरता झाला पाहिजे. या सगळ्या उद्देशाने आम्ही आज 1 मेला याचा निषेध करतोय महाराष्ट्र दिनाचा.
मी सुधा पावडे, जय विदर्भ पार्टीची प्रांताध्यक्ष. आणि आज आम्ही दरवर्षीप्रमाणे 1 मे 1960 रोजी जेव्हा महाराष्ट्र वेगळा झाला आणि जबरदस्तीने आमच्या विदर्भाला त्याच्यामध्ये सामावून घेण्यात आलं, कारण ते कोणतेही जनमत घेतलेलं नाही आणि ते जनमत न घेताच आमचा विदर्भ महाराष्ट्रामध्ये सामील करून घेतलेला आहे. आणि त्यावेळेला अलिखित करार असा झालेला होता की पश्चिम महाराष्ट्राचे विदर्भाचा मुख्यमंत्री, परंतु पश्चिम महाराष्ट्राची विकास, परंतु आम्हाला विदर्भाचा विकास आमच्या कधीही झालेला नाही आहे. आणि आता हे जुमला सरकार इथे बसलेलं आहे, कारण की जुमला सरकार यांची प्रत्येक गोष्ट ही जुमला आहे की आम्ही हा विकास करू, तो विकास करू.
आणि ते कधी लोड शेडिंग हे नाही करत. आपल्या इथल्या सुटाबुटातल्या माणसाचं काम नाही होत आणि त्या मंत्रालयात पश्चिम महाराष्ट्रातल्या फाटक्या माणसाचं काम होते. हे तर आपण आपल्या विदर्भातल्या लोकांना, नेत्याला जा विचारायला पाहिजे, विदर्भ का होत नाही? 70% जंगल आपल्याकडे आहे. आपला जर विदर्भ हे झाला, त्यांच्याकडे जंगल काहीच राहत नाही. म्हणजे माझं म्हणणं आहे की आपला इन्फ्रास्ट्रक्चर सगळं तयार आहे, विधान भवन आहे, हायकोर्ट बेंच आहे, आमदार निवास आहे. जसं म्हणजे छत्तीसगडला जसं हे करावं लागलं, पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागलं, तसं आपल्या इथं काहीच गरज नाही ना. आपल्या इथं सगळंच इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. हो. त्यामुळं आम्ही कट्टर विदर्भ झालाच पाहिजे या मागणीसाठी हे आहोत.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।